सांगलीमध्ये अवघ्या दोन सेकंदात सोन्याची बॅग पळवली गेली. तब्बल चाळीस तोळे सोनं चोरट्यानं लंपास केलंय. सोनं बँकेच्या लॉकरमध्ये ठेवण्यासाठी आले असताना चोरट्यांनी डल्ला मारला. पोलिसांकडून सीसीटीव्हीच्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू आहे. सोनं बँकेच्या लॉकरमध्ये ठेवण्यासाठी आलेलं असताना चोरट्यांनी त्याच्यावर हात मारलाय. आता सीसीटीव्हीच्या माध्यमातून या चोरट्यांचा शोध घेतला जातोय. सोन्याची बॅग या चोरट्यांनी पळवली आणि जवळपास चाळीस तोळे सोनं या चोरट्यांनी याच्यामध्ये लंपास केलंय. ही दृश्य आपण बघतोय. एक व्यक्ती आहे जो सोन्याची बॅग घेऊन बँकेमध्ये लॉकरमध्ये ठेवण्यासाठी निघाला होता आणि पाठीमागून आलेल्या चोरट्यानं अगदी सेकंदात या व्यक्तीच्या हातून ही बॅग हिसकावून पळ काढलाय. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी स्वप्नील पाटील आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. स्वप्नील, पोलिसांनी या सगळ्या प्रकरणाची दखल घेतली आहे का आणि कुठपर्यंत ह्याचा तपास आलाय?
नक्कीच सांगलीतील व्यापारी ध्यानचंद्र सकळे यांच्या घरी लग्नाचा कार्यक्रम होता. त्यामुळे त्यांनी काही दिवसापूर्वी कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेमधून लॉकरला ठेवलेले चाळीस तोळे सोने लग्न कार्यासाठी काढले होते. दोन दिवसापूर्वी लग्न समारंभ आटोपल्यानंतर आज सकाळी साडेदहा वाजता ध्यानचंद्र सकळे हे त्यांच्या कारमधून एका कार चालकासह पतसंस्थेमध्ये सोने लॉकरला ठेवण्यासाठी आले होते. सकळे हे त्यांच्या कारमधून उतरल्यानंतर त्यांच्यावर पाळत ठेवून असलेल्या चोरट्याने त्यांच्या हातातील पिशवीला हिसडा मारून पोबारा केला. यानंतर मात्र सांगलीत एकच खळबळ उडाली आहे. माहितगार व्यक्तीकडून ही चोरी झाल्याचा पोलिसांचा संशय आहे. त्यानुसार सांगली स्थानिक गुन्हे शाखा आणि विश्रामबाग पोलिसांची दोन वेगवेगळी पथके आता चोरट्याच्या मागावर रवाना करण्यात आलेली आहेत.
जी स्वप्नील, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.